जुन्या वादातून कारंजा येथे तलवारीने सपासप वार करून एकाची निर्घृण हत्या. हत्या करून फरार झालेले तिन्ही आरोपींना लोकल क्राईम ब्रांचच्या पथकाने काही तासातच ठोकल्या बेड्या. गोंदियाच्या कारंजा येथे एकाची सिनेस्टाईल पाठलाग करून धारदार शस्त्राने निर्घृण हत्या काही अज्ञात व्यक्तीने केली, तर मृतदेह बांधकाम सुरू असलेल्या एका कॉलमच्या खड्ड्यात मिळाले. हत्या करणारे आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. या घटनेमुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. ही हत्या कुणी व का केली असा प्रश्न पोलिसांसमोर उपस्थित झाला. ही हत्या ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत झाली असून घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले.
सकाळी 10 वाजताच्या दरम्यानची घटना आहे कारंजा गावामधली. त्या ठिकाणी काही इसमांनी मृतक महेंद्र मदारकर यास वय 42 वर्ष, राहणार भद्रुटोला यास तलवारीने मारले अशी आम्हाला माहिती मिळाल्यामुळे आम्ही घटनास्थळी तात्काळ गेलो. त्या ठिकाणी कारंजा येथे महेंद्र मदारकर याची त्या ठिकाणी तलवारीने मारहाण करून डोक्यावर मारून त्याला जखमी करून तो मृतावस्थेत पडलेला होता.
गोंदियाच्या कारंजा येथे तीन आरोपींनी मिळून महेंद्र नथ्यू मदारकर वय वर्ष 49 राहणार भद्रू टोला कारंजा यांच्या डोक्यावर तलवारीने सपासप वार करून त्यांना जागीच ठार केले. ही घटना दिनांक 12 मे रोजी सकाळी 10 वाजता दरम्यान घडली असून हत्या करणारे तिन्ही आरोपी फरार झाले. दरम्यान घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत पुढील तपास सुरू केला. मात्र कुणी व कशाकरिता ही हत्या केली हे पोलीस विभागासाठी मोठे आव्हानात्मक होते. दरम्यान गोंदिया लोकल क्राईम ब्रांचने तिन्ही आरोपींचा काही तासातच शोध घेऊन त्यांना बेड्या ठोकल्या, तर तिन्ही आरोपी आता गजाआड आहेत. ही हत्या जुन्या वादातून करण्यात आली असे पोलीस विभागाकडून सांगण्यात आले. फिर्यादी रामप्रसाद मदारकर कारंजा यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन गोंदिया ग्रामीण येथे कलम 103, 135 भारतीय न्यायसंहिता 2023 सहकलम 45 भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपी नामे 1 गुलशन प्रकाश उईके वयवर्ष 32 राहणार कारंजा, तर राजबब्बर इंदल रंगारी वयवर्ष 35 राहणार भद्रुटोला कारंजा, तर आरोपी क्रमांक 3 अजय लक्षुराम कल्लो वयवर्ष 35 राहणार हिमगिरी लेआउट कारंजा असे असून गोरेगाव तालुक्यातील ग्राम बोळुंदा येथून तिन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आले. या गुन्ह्यात आणखीन आरोपी मिळण्याची शक्यता पोलीस सूत्रांनी दिली असून पुढील तपास गोंदिया ग्रामीण पोलीस करीत आहेत. गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बानकर यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत काळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश लबडे, वनिता सायकर, शरद सैदाने, राजेंद्र मिश्रा, भुवनलाल देशमुख, नेवालाल भिलावे, चित्तरंजन कोडापे, सोमेंद्र तुरकर, तुलसी चुटेसह अन्य यांच्या पथकाने ही कामगिरी बजावली आहे. पाहत रहा Maharashtra Kesari News.